मागील काही दिवसात पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. द्राक्षाचं केंद्र असलेल्या जुन्नरच्या नारायणगाव परिसरात द्राक्ष बागांवर डावणी, बुरशी यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढल्यानं द्राक्ष उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. यामुळे उत्पादकांचा खर्च वाढून उत्पन्नावर सुद्धा मोठा परिणाम होणार असल्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. बागांमध्ये पाणी साचल्यानं मुळकूज आणि घड बसण्याचं प्रमाण वाढलं आहे. या अवकाळी पावसाचा एक हजार चारशे सदतीस शेतकऱ्यांना फटका बसला आहे. सततचा पाऊस, द्राक्ष काडीला पावसाचा लागलेला मार, सूर्यप्रकाशाचा अभाव यामुळे घड निर्मिती झाली नाही. यात ऐंशी ते नव्वद टक्के बागांचं नुकसान झालं असून पंचनामे करून अहवाल शासनाला पाठवला आहे.
हे पावसाचा आता जवळजवळ साठ टक्के सत्तर टक्के फटका बसलेला आहे. माल जो येतो नेहमीप्रमाणे तेवढा त्याच्यापेक्षा कमी, फार तीस चाळीस टक्केच माल आहे. खर्च जास्त झालेला आहे, परंतु आता त्याच्याप्रमाणे काय बेनिफिट तर नाहीच ना. माल आला नाही ना. माल जर आला तर मग आता तर फायदा म्हणायचं, पण मालच नाही ना. घड जिरले येणारा माल ते जागेवर स्टॉप झाला, घड आलेच नाही.
सप्टेंबरमधल्या जादाच्या पावसामुळे जुन्नर, आंबेगाव, शिरूर आणि खेड तालुक्यामध्ये ज्या द्राक्ष बाग आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मुख्यत्वे करून जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातलं क्षेत्र याच्यामुळे जास्त बाधित झालेलं लक्षात आलं. खरं याच्या पाठीमागं कारण असं आम्ही शोधलं. याच्यासाठी आम्ही नॅशनल रिसर्च सेंटर द्राक्ष येथील doctor S D Ramteke sir आणि त्यांची टीम यांना निमंत्रित केलं होतं. त्यांच्या समवेत आम्ही कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथील scientist doctor Dattatray Gawade, doctor Bharat Temkar, आमचे सर्व अधिकारी आम्ही एकत्रितपणे द्राक्ष बागाची पाहणी केली. सरासरी आम्ही बघितलं तर ऐंशी नव्वद टक्केपेक्षा जास्त प्रमाणामध्ये बागांचं नुकसान संभवत आहे.
आणि आता